जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. कालपर्यंत आपण पहिल्या दशकातील 8 समास पाहिले. आज 9वा समास परमार्थ स्तवन आपण पाहूया. एकामागून एक स्तवन करत करत शेवटी हा ग्रंथ ज्याच्यासाठी सांगायचा त्या परमार्थालाच समर्थांनी स्तवन केलेलं आहे. जसं संतांना स्तवन करताना किंवा कवेश्वरांना स्तवन करताना किंवा सद्गुरूंना स्तवन करताना समर्थ त्यांच्याबद्दलही थोडंसं सांगतात की नक्की ते कोण असतात, तसंच परमार्थ स्तवन करताना परमार्थ म्हणजे नेमकं काय हेही समर्थांनी अगदी स्पष्ट केलेलं आहे. आम्ही देवाचं करतो, आम्ही आमचे कुळाचार करतो, आम्हाला वेळ मिळाला की जमेल तेवढ्या तीर्थांना जाऊन येतो, मग यालाही जायचं त्यालाही जायचं, तिकडेही फिरून यायचं आणि येता येता आणखी एक तीर्थ करून यायचं, अशी तीर्थयात्राही आम्ही करतो. आम्ही पारायणही करतो. आम्ही आमच्या आवडत्या देवाच्या देवळात वेळ मिळाला की जातो. देवळात गेल्यानंतर बरं वाटतं किंवा घरात देवाचं काही केलं की बरं वाटतं. यालाच आपण सर्वसामान्यतः परमार्थ समजत असतो किंवा देवाचं आम्ही करतो म्हणून आपण देवाचे भक्त आहोत अशाही समजुतीत आपण असतो. पण परमार्थ म्हणजे नेमकं काय आणि त्याला स्तवन समर्थांनी जे केलेलं आहे ते या समासामधून आपण थोडं जाणून घेऊया. परमार्थ या शब्दामध्ये परम आणि अर्थ असे दोन शब्द आहेत. परम म्हणजे उच्चतम, सर्वश्रेष्ठ, त्याच्या पुढे काहीही नाही असं परम, आणि अर्थ म्हणजे त्याला अनुसरण्याचा किंवा त्याला अनुभवण्याचा मार्ग. परम एक प्रकारे आत्म्याला निर्देशित करतं, भगवंताला निर्देशित करतं. पण आपल्याला नेमका आत्मा कोण आहे, कसा आहे, कुठे आहे, काय करतो आणि त्याचा आणि आपला संबंध काय हेच माहीत असत नाही. पर्यायानं भगवंताचा आणि आपला संबंध काय हेच आपल्याला माहीत असत नाही. समासाच्या सुरुवातीला समर्थ ओवी सांगतायत, आतास्तौ हा परमार्थ जो साधकांचा निजस्वार्थ, ना तरी समर्थांमध्ये समर्थ योग हा.
खरं म्हणजे हा निजस्वार्थ आहे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे जर आपण नरजन्मामध्ये आलेलो आहोत तर हे साध्य करून घेणं आपलं परमकर्तव्य आहे. आता मग परमार्थ साध्य करायचा तर त्यातील परम म्हणजे काय आणि अर्थ म्हणजे काय हे समजणं आवश्यक आहे. समर्थ म्हणतायत की ना तरी समर्थांमध्ये समर्थ योग हा, पण योग म्हणजे नेमकं काय आणि सगळ्या समर्थांमध्ये हा समर्थ योग आहे म्हणजे नेमकं काय? आपलं हे जे जीवन सुरू आहे हे जीवन सुरू आहे असं आपण का म्हणतो? जर आपल्याला कुणी विचारलं की तू जिवंत आहेस का, तर आपण होकारार्थी मान डोलवू. पण का म्हणून आपण जिवंत आहोत असा जर प्रश्न विचारला तर त्याचं नीटसं उत्तर आपल्याला देता येणार नाही. बरं, तू जिवंत आहेस तर अशी कोणती खूण आहे की ज्यामुळे तू जिवंत आहेस असं तुला वाटतं? असं जर कोणी आपल्याला विचारलं तर आपण सांगू, मला दिसतं डोळ्याला, मला श्वास घेता येतात किंवा मला माझ्या हृदयाची धडधड जाणवते, अन्न खाल्लेलं पचतं, मला काही गोष्टी अनुभवता येतात, तुम्ही माझ्याशी बोलताय किंवा मी तुमच्याशी बोलू शकतो, हे सगळं मला समजतं, या अर्थानं मी जिवंत आहे. पण म्हणजे काय असं जर आपल्याला विचारलं तर आपण एक प्रकारे निरुत्तर होऊ. जगणं म्हणजे नेमकं काय आहे याचा अर्थ संतांपाशी गेल्यानंतर आपल्याला कळतो. कबूल आहे, आपलं हृदय चालू आहे, आपला मेंदू चालू आहे, आपले सर्व अवयव सुरू आहेत, आपल्याला गोष्टींचे अनुभव घेता येतात. पण कुणाच्या सत्तेमुळं ते घेता येतात, कुणाच्या सत्तेमुळे हे हृदय चाललेलं आहे, हे श्वास सुरू आहेत, त्याची आपल्याला काहीही कल्पना असत नाही. सुरू आहेत श्वास म्हणून सुरू आहेत, हृदयाची धडधड सुरू आहे म्हणून सुरू आहे, पण कोणती सत्ता याला चालवते याचा साधा विचारही आपण करत नाही. संत सहवासामध्ये गेल्यानंतर आपल्याला संतांच्या, सद्गुरूंच्या मुखातून हे ऐकायला मिळतं की चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका. तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. आपल्या निरूपणांमध्ये पुष्कळ वेळेला आलेला आहे. हा विषय आपण पहिल्यांदा सद्गुरूंच्या किंवा संतांच्या मुखातून ऐकतो आणि मग आपण अंतर्मुख होऊ लागतो.
की असं काय आहे माझ्यामध्ये, असं काय आहे की ज्याच्यामुळं माझे डोळे पाहू शकतात, माझी वाणी कार्य करू शकते, माझ्या मेंदूमध्ये विचार घडू शकतात, माझ्या हृदयाची धडधड आहे, माझ्या इंद्रियांना अनुभव आहे, मला झोप लागते, झोप पूर्ण झाल्याचंही आत कुणाला तरी कळतं आणि मग जागही येते. आपल्याला समजा स्वप्न पडलं तर त्याचीही स्मृती राहते आणि स्वप्नातील सुखदुःखही आपण उपभोगतो. या अर्थी या सगळ्याचा कर्ता कुणीतरी आहे, या सगळ्याच्या अधिष्ठानावरती कुणीतरी आरूढ आहे, म्हणून मला हे अनुभव घेता येतात. तो जो आपल्या आत अधिष्ठान रूप आहे, तो जो आत बसून या सर्व कर्मांचा, या सर्व अनुभवांचा साक्षी आहे, तो जो आत बसून सत्तारूपानं सर्व काही घडवून आणतो, तो परमस्वरूप आपला आत्मा आहे, आपला खरा देव आहे. तो जर नसेल तर यातील काहीही घडू शकत नाही, साधनाही घडणार नाही, त्याला जाणून घेण्याची बुद्धीही होणार नाही, त्याला न जाणण्याचीही बुद्धी होणार नाही. लोक म्हणतात ना, आम्ही आस्तिक आहोत, देवाला मानतो. काही लोक म्हणतात आम्ही नास्तिक आहोत, देवाला मानत नाही. पण दोघेही देवाच्याच अधिष्ठानावरती बोलत असतात. तो जो हा देव आहे तो आपल्या आतच आहे आणि सत्तारूपानं सतत जागा आहे. त्याला कधीही झोप येत नाही. सर्व अवस्थांचा तो साक्षी आहे, सर्व अवस्थांचा तो भोक्ता आहे, सर्व अवस्थांमध्ये तो कायम अखंड निरंतर सदोदित आहे. त्याच्यामध्ये कोणताही खंड नाही. आपलं अस्तित्व कुठेही जात नाही जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे. आपलं प्रेमही खरं म्हणजे आपल्या आत्म्यावरतीच आहे. देहातून तो निघून गेला की त्या देहाला आपण ठेवत नाही, काही तासांमध्ये जाळून टाकतो. म्हणजे तो जोपर्यंत होता तोपर्यंतच त्या देहावरती प्रेम होतं, तोपर्यंतच त्या देहाला अर्थ होता. नवऱ्यावरती खूप प्रेम आहे, नवरा मेला म्हणून त्या प्रेताला घरात सांभाळून ठेवत नाही बायको. कितीही प्रेम असलं तरी आता नवरा गेला असं ती म्हणते. मग कोण गेलं म्हणून नवरा गेला असे शब्द तोंडातून बाहेर येतात. हा जो आतून जातो तो अधिष्ठान रूप आत्माच आहे. प्रत्यक्षतः तो कुठेही जात नाही ना कुठून येतो. आपल्या शरीरातून बाहेर पडते ती आपली वासना बाहेर पडते आपल्या प्राणांसोबत.
हाही विषय 10व्या दशकामध्ये विस्तृतपणे आपण पाहिलेला आहे. पण जोपर्यंत वासना खेळत असते, प्राणही खेळत असतात, तोपर्यंत ते कुणाच्या आधारावरती खेळतात, असा हा आत्मा आहे. पण आत्ताच बोलण्यामधून दोन गोष्टी समोर आल्या पहा. तो शरीरातून बाहेर जातो आणि शरीराची किंमत शून्य होते. पण नंतर आपण असंही ऐकलं की तो कुठेही जात नाही आणि कुठूनही येत नाही. इथेच तर खरी मेख आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहोत, जोपर्यंत हा नरदेह आहे, तोपर्यंतच आत्म्याचं हे स्वरूप जाणून घ्यावं लागतं की आपण सच्चिदानंद स्वरूप आहोत. आपल्याला जन्म नाही, आपल्याला मरणही नाही. जन्मलेलं आहे ते शरीर आहे, मरणार आहे, पडणार आहे, रोग होणार आहे, सुखदुःख होणार आहे, ते शरीराला होणार आहे, माझ्या मनाला होणार आहे. मी माझ्या मनापासून, बुद्धीपासून, शरीरापासून वेगळा आहे. अखंड असलेला सच्चित स्वरूप आत्मा आहे. हे जर जाणता आलं, जिवंतपणीच ओळखता आलं, तर मात्र आपण कुठेही जात नाही याचा प्रत्यक्ष अनुभव गुरुकृपेनं साधकाला येतो. आत्म्याचं हे जे तत्त्वज्ञान आहे की आत्माला जन्म नाही, मरण नाही, याची प्रत्यक्ष अनुभूती सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये लपलेली आहे. ती जर अनुभूती न घेता आपण हा जन्म वाया घालवला तर मात्र मग वासनेबरोबर प्राण जाऊन या देहाचा शेवट होतो आणि मग बाहेर पडलेली वासना पुढच्या जन्माला कारणीभूत ठरते. मात्र हे सगळं आत्म्याच्या अधिष्ठानावरतीच घडतं. म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंतच त्याला जाणून घेणं आवश्यक आहे आणि यासाठीच सर्व संतांची तळमळ आहे. समर्थही सांगतात या समासामध्ये, आहे तरी परमसुगम परिजनासी झाला दुर्गम, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. हा परमार्थ योग किंवा ही भगवंताची प्राप्ती किंवा हे आपलं स्वरूप अतिशय सुगम आहे, पण आपल्यासाठी दुर्गम होऊन बसलेलं आहे. पहिल्या ओवीत जे मुख्य शब्द आले ते म्हणजे निजस्वार्थ आणि दुसरा एक शब्द आला तो म्हणजे योग. आपण जीव आहोत ते आपण आत्माच आहोत हे अनुभवानी कळणं, तर्कानं नाही बरं का, किंवा वाचनानं आणि ऐकून नाही. ही निरूपणं ऐकून सुद्धा आपल्याला कळेल की आपण जीव नाही, आत्माच आहोत. पण त्या कळण्याला बुद्धीचं कळणं म्हणतात. ते काही अनुभवाचं कळणं नाही, ती काही रोकडी प्रचिती नाही, आत्मप्रचिती नाही. जेव्हा खरी आत्मप्रचिती येते तो खरा योग आहे.
जीवानं शिवरूप होणं किंवा शिवम भूत्वा शिवम यजेत असं होणं, राम राम म्हणता आपणच राम होऊन जाणं हा खरा योग आहे. यालाच समर्थ पहिल्या ओवीमध्ये ना तरी समर्थांमध्ये समर्थ योग हा असे शब्द वापरतात. हा असा आपल्या आतच आपण साधणं हा निजस्वार्थ आहे. म्हणजे गोष्ट ही घडायची आहे आपल्या आतच, आपल्या जिवंतपणीच आणि आपण साधना करूनच. म्हणजे बाहेर कुठेही न जाता आपल्याला आपल्या आतच जायचं आहे. म्हणूनच हा मार्ग अत्यंत सुगम आहे, कारण त्याला कुठेही बाहेर न जाता आपल्याच आत जावं लागतं. पण जन्मजन्मांतरीची आपली सवय उलट्या दिशेची झालेली आहे. आत जाण्याच्या ऐवजी आपण प्रत्येक जन्मामध्ये बहिर्मुखच राहत आलेलो आहे, म्हणजे बाहेरच पाहत आलेलो आहे, आपल्या इंद्रियांच्या मार्फत, आपल्या वृत्तींच्या मार्फत. त्या आत वळून शांत होऊन आपल्या आत आपल्याला शिरायचं असतं याची कल्पनाच आपल्याला नाही. ही कल्पना सत्संगतीमध्ये येते. म्हणूनच समर्थ म्हणतात की आहे तरी परम सुगम परिजनासी झाला दुर्गम. सोपी असलेली गोष्ट आपल्यासाठी अवघड होऊन बसलेली आहे, कारण एकच की आपल्याला जडलेली बहिर्मुखतेची सवय. का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. संत संगती न केल्यामुळं आपल्याला ही सवय जडत गेली आहे. जसं एखाद्या संतांपाशी आपण गेलो तर आपल्याला काही गोष्टी कळतील की आपण काय करायला पाहिजे आणि आपण काय करतोय. गोष्टी कळल्या तर संतांचं बोलणं त्यांच्या प्रचितीतून असल्यामुळं त्या बोलण्याचा प्रभावही आपल्यावरती होईल आणि कळलेली गोष्ट आपण आचरणात आणायला लागू. आपल्या वृत्तींमध्ये फरक पडेल. कधीही शांत न बसणारे आपण आता थोडे शांत बसायला लागू. केवळ आणि केवळ सत्संगतीमुळे हे घडेल. समर्थ म्हणतायत हेच आपल्या जीवनात नसल्यामुळं सोपा असलेला परमार्थ, सोपं असलेलं आपलं स्वरूप, आपल्या जवळच असलेला आपला देव आपल्यापासून लांब होऊन बसलेला आहे. नाना साधनांचे उधार हा रोकडा ब्रह्मसाक्षात्कार, वेदशास्त्री जे सार ते अनुभवास ये. परब्रह्मप्राप्तीची अनेक साधनं आहेत. म्हणजे हा जो देव आहे, हे जे आपलं स्वरूप आहे, त्याच्या प्राप्तीची अनेक साधनं आहेत, पण त्याचं फळ काळांतरानं मिळतं. पण सत्संगती हा एक असा प्रकार आहे की ज्याचं फळ तत्काळ मिळतं.
संतांच्या सान्निध्यात गेल्यानंतर जे वेदशास्त्रांनाही जमत नाही ते जमायला लागतं. अन्यथा या आत्मस्वरूपापर्यंत जाण्याचं शास्त्र समजून घेणं आणि नंतर त्या मार्गावरून जाणं हा प्रवास अत्यंत लांबचा आहे आणि कठीण आहे. सोप्यातल्या सोपी गोष्ट जर कोणती असेल तर संतांना शरण जावं आणि ते जे सांगतात ते करावं. अगदी उदाहरणच द्यायचं झाल्यास श्री महाराजांना आपण शरण जावं आणि श्री महाराजांना सर्वस्व मानून ते सांगतात त्याप्रमाणे नामात राहण्याचा अभ्यास करावा. यात सगळं काही येतं, पण हे जर केलं नाही तर मात्र सोपं असलेलं आत्मस्वरूप निष्कारण दुरावतं, अवघड होऊन बसतं, दुर्गम होऊन बसतं. आहे तरी चहूकडे परी अणुमात्र दृष्टी न पडे, उदास परी एकीकडे पाहता दिसेना. खरं म्हणजे या आत्मस्वरूपाशिवाय अन्य काहीही नाहीच आहे. सर्वत्र तेच आहे, सर्व दिशांना तेच आहे, आत आणि बाहेर तेच आहे. आपण निरूपणांमध्ये पूर्वी पाहिले पहा, जसं आपल्याला आपलं अस्तित्व जाणवतं तसंच अस्तित्व चराचरामध्ये दाटून आहे, व्यापून आहे. रस्त्यातून कुणी मनुष्य जात असेल तर त्यालाही त्याच्या असण्याची जाणीव आहे, जशी आपल्याला आहे. आणि अशीच ही जाणीव अगदी किडामुंगीपासून हत्तीपर्यंत व्यापून आहे. इतकंच काय, ब्रह्मांडामध्ये व्यापून आहे. या जाणीवेला दिशा कुठे आहे? वरती मला मी आहे असं वाटतं, खालती मला मी नाही असं वाटत नाही, डावीकडे मी आहे असं वाटतं, उजवीकडे मी आहे असं वाटत नाही. असं थोडीच आहे जाणीवेचं. जाणीव सर्वत्र व्यापून आहे, अखंडत्वानं आहे. आणि ही जाणीव ज्याच्या सत्तेवरती कार्य करते तो आत्मा अखंड असणारच. जेव्हा ब्रह्म मग मूळ माया, त्या ठिकाणी असणारी जाणीव, जगज्योती इत्यादी विषय आपण निरूपणांमध्ये पाहिले, तेव्हा आपण हा सर्व विषय तत्वज्ञानात्मक समजूनही घेतलेला आहे. पण त्याचा गाभा हा एकच आहे की तो देव सर्वत्र व्यापून आहे, त्याला कशाचंही बंधन नाही, पण त्यामुळंच तो दिसत नाही असं झालेलं आहे. जशी आपल्याला आपली जाणीव आपल्या डोळ्यांना दिसत नाही पण ती असते, तसाच हा भगवंत कोणत्याही इंद्रियांना कळून येत नाही, पण इंद्रिये मात्र त्याच्या सत्तेवरती कार्य करतात. अशा अर्थानं हे सर्वत्र दाटून राहिलेलं आणि सोपं असलेलं आत्मस्वरूप आहे.
आपलं लक्ष मात्र सत्तेकडं जात नाही, केवळ कार्याकडं जातं. म्हणजे आता निरूपण कानांनी ऐकू येते ना, तर तिथे आपलं लक्ष आहे, पण कशामुळे कान ऐकू शकतात त्या सत्तेकडं आपलं लक्ष जात नाही. भूक लागल्यानंतर आपण अन्न सेवन करतो, हाताला अन्नाचा स्पर्श जाणवतो, तोंडातही स्पर्श जाणवतो, चव जाणवते, खाल्ल्यानंतर तृप्तीही मिळते. पण हे सगळं कुणाच्या सत्तेनं घडतं तिकडे आपलं लक्ष जात नाही. आपण कायम कर्मामध्ये किंवा भोगामध्ये लिप्त होऊन जातो. जिकडं पाहायचं तिकडं न पाहिल्यामुळं जे दिसायला पाहिजे ते दिसत नाही अशी आपली तऱ्हा झालेली आहे. ते पाहायचं कसं, त्या सत्तेला जाणायचं कसं? जर मला ऐकू येतंय तर त्याचा साक्षी अनुभवायचा कसा, याचं शास्त्र सद्गुरू शिकवतात. हीच सद्गुरुपदिष्ट साधना असते. प्रत्येक कर्म घडताना ते इंद्रियांच्या मार्फत घडतं, पण त्या इंद्रियांच्या मागे करणारा कुणीतरी आहे हे पाहायला सद्गुरू शिकवतात. माझ्या मनामध्ये खूप विचार येतात, पण कुणीतरी सत्तारूपानं असल्याशिवाय विचार उद्भवतील कसे? त्यामुळं विचार बाजूला केले तर आत त्याची सत्ता जाणवते. हे विचार बाजूला करायला सद्गुरू शिकवतात. जसं जपमाळेतील मणी आहेत, सूत्रामध्ये ते गोवलेले असतात, मणी बाजूला केले की सूत्र दिसून येतं. तसंच आपल्या देहाकडून होणारी अनंत कर्मे, आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त, आपलं अंतःकरण या सगळ्याचे मणी बाजूला केले की आत सूत्ररूपानं आपलं आत्मस्वरूप आहे. ते मणी बाजूला करायला आणि त्या सूत्राकडे दृष्टी ठेवायला सद्गुरू शिकवतात. ते तसं शिकवू शकतात कारण त्यांनी तशी दृष्टी ठेवून ते स्वतः आत्मस्वरूपाकार झालेले असतात. एक हे आत्मस्वरूप सोडल्यास बाकी सर्व उपाधी आहे. उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारती. त्या चैतन्याचा स्वीकार, त्या आत्मस्वरूपाचा स्वीकार संतांनी केलेला असतो आणि त्याचीच युक्ती संत सद्गुरू आपल्याला शिकवतात. हीच सद्गुरुपदिष्ट साधना. पुढच्या ओळीमध्ये या साधनेचाच सूक्ष्मार्थानं गूढार्थानं उल्लेख आलेला आहे. तो भाग आपण यथावकाश पाहूया. ही उजळणी पाहत असताना काही ओव्यांचा परामर्श खोलात जाऊन घेतला जातोय, तर काही ओव्या एकामागून एक घेत जाऊन नेमकं समर्थांना काय सांगायचं आहे ते आपण पाहतोय. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.